कोगनोळी हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. विविध कला गुणदर्शन, हजारो रसिक शौकीनांची उपस्थिती. कोगनोळी येथील श्री वीरकुमार पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कोगनोळी हायस्कूल व श्री अंबिका आदर्श विद्यालय यांचा वार्षिक स्नेहसंमेलन कलोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे सेक्रेटरी व माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. स्वागत ए पी कुलकर्णी यांनी तर प्रास्ताविकात मुख्याध्यापक एस ए अलगुरे यांनी शाळेच्या वतीने सुरू असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी देशभक्तीपर गीत, लोकगीत, नाटक यासह अन्य नृत्य आविष्कार सादर करून रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी बशीर गडवाले, अनिल पाटील, रावसाहेब चौगले, बाळासो पाटील, दिलीप पाटील, पारिसा मानगावे, मनसूर शेंडुरे, जहांगीर कमते, शहाजी चव्हाण, युवराज पाटील, आशाराणी पाटील, स्नेहल पाटील, पद्मा पाटील, अमृता पाटील, प्रियम पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला, पालक, विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन अमोल आवटे यांनी तर आभार मुख्याध्यापक बी जी कांबळे यांनी मानले.
महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.